श्री गुरुदत्त शुगर्स लिमिटेड टाकळीवाडीचे चेअरमन माधवराव घाटगे यांनी कारखान्याच्या माध्यमातून केलेल्या विविध प्रकारच्या सामाजिक कार्याबद्दल दिल्ली येथील सिया या संस्थेकडून श्री घाटगे यांना शुगर इथेनॉल बायोएनर्जी या आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. बॉलिवूड अभिनेत्री हिना खान यांच्या हस्ते चेअरमन माधवराव घाटगे यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमात सकाळच्या सत्रामध्ये केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी यावेळी साखर उद्योगासंदर्भात मार्गदर्शन केलं. श्री घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याने तांत्रिक कार्यक्षमतेसोबतच सामाजिक कार्यातून परिसराचा कायापालट केला आहे. कारखान्याच्या माध्यमातून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या 10,000 कुटुंबियांना रोजगार मिळाला आहे. शिरोळ तालुक्यात 2005, 2019, 2021 आणि 2024 या महापुरात कारखान्यानं 10,000 पूरग्रस्त व 5,000 जनावरांना स्वखर्चानं छावणी उभा करून मानवतेचं महान कार्य करून हजारो पूरग्रस्तांना आधार देण्याचं काम केलं आहे. कोरोना महामारीच्या काळात 5,000 ऊसतोडणी मजूर, शिरोळ तालुक्यातील 1,000 रिक्षाचालक व ज्योतिबा डोंगरावरील 1,000 पुजारी यांना महिनाभर पुरेल इतक्या जीवनावश्यक साहित्याचं वाटप केलं. सैनिक टाकळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नागरिकांना कोरोना लस देण्यासाठी सिरिंजची कमतरता होती. त्याची दखल श्री घाटगे यांनी घेत तात्काळ 50,000 सिरिंज उपलब्ध केली. त्यामुळे अनेक नागरिकांना कोरोना लसीकरण होण्यास मदत झाली. तसेच नागरिकांना 30,000 आर्सेनिक अल्बम या रोगप्रतिकारक गोळ्यांचं वाटप केलं. सामाजिक कार्यासोबतच श्री घाटगे यांनी अपंग बांधवांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी कारखाना कार्यस्थळावर शिबिर आयोजित केलं. या शिबिरात 350 अपंग बांधवांना 1 लाख रुपये किमतीचे जयपूर फूट वाटप केलं. 2018मध्ये शिरोळ तालुक्यात जनावरांमध्ये लाळ खुरकत रोगाची लागण होऊन अनेक जनावरं दगावली. मुक्या जनावरांची ही अवस्था पाहून श्री घाटगे यांनी श्री गुरुदत्त चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्यातील प्रत्येक गावात पशुवैद्यकीय शिबिर आयोजित करून 20,000 जनावरांची मोफत तपासणी करून सर्व औषधोपचार केला. तसेच सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून श्री घाटगे यांनी कारखान्याच्या किसान कार्ड योजनेत ऊस पुरवठा करणारे 10,000 शेतकरी बांधवांचा वैद्यकीय विमा व अपघात विमा याचं कवच दिलं. या योजनेतून अनेक शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया व उपचारासाठी 50 लाख रुपयांची मदत मिळाली आहे. यावेळी बोलताना माधवराव घाटगे म्हणाले, महाराष्ट्राच्या साखर उद्योगाच्या पटलावर गुरुदत्त शुगर्स व सामाजिक कार्य हे एक समीकरण तयार झालं आहे. संकट काळामध्ये मानवतेच्या भावनेतून नागरिकांच्या मदतीला धावून गेलं पाहिजे. कारखान्याच्या माध्यमातून नैसर्गिक आपत्ती, वैद्यकीय कामी या संकटाच्या काळात व इतर सामाजिक कार्यात आम्ही फळाची अपेक्षा न ठेवता निरपेक्ष भावनेनं मदत केली आहे. पुढील काळात देखील नैसर्गिक आपत्तीच्या व इतर सामाजिक कार्यात गुरुदत्त शुगर्स परिवार नागरिकांच्या पाठीशी उभा राहील, असं श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे यांनी सांगितलं. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.